हा उचला रे. आ! रोहित रोहित हास हास. तर जय महाराज, जय शिवराय. मी Amit Koravi पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉग मध्ये स्वागत करतो. तर आपण आलो आज अं, सगळी कॉलेजची काय बघू शकता आपण माग आहे. आमचाच एक क्लासमेट आहे, मित्र आहे, त्याचं लग्न आहे. मग अचानक ठरल्यामुळं आम्हाला काही बेत माहित नव्हता, तर आम्ही आलोय. तर आज पूर्ण ब्लॉग नक्की बघा, इंटरेस्टिंग होणार आहे.
तर सकाळी घरातून निघण्यासाठी उशीर झाला होता, तर माझे मित्रमंडळी सगळे आधी माझ्या आधीच पोचलेली, मलाच वेळ झालेला, कारण मी काल हळदीला नव्हतो, हीच होती सगळे हळदीला, मला यायला वेळ झाला. तो बघा नवरदेव आपल्याला दिसतोय, आता आवरावरी चालू आहे त्याची. आवरावरी झाल्यानंतर लगेच जाताना आपल्याला रथ आणि घोडा दिसला. घोडा दिसल्यानंतर म्हणलं आता लग्नाची तयारी जोरात दिसायला लागल्या. तर पावसाचं वातावरण झालेलं तुम्हाला दिसतंय इथं. पाऊस तर काय लवकर पडलेला नाही, तोवर आम्ही म्हणलं जेवण करून घेऊया. जेवण करायला गेलो तर बघतो तर काय ढीग गर्दी, भयानक गर्दी. तर मी गेलो, ताट वाढलंय खरं अजून काही जेवण आलं नाही. जेवण लगेच आल्यानंतर चालू केलं माणसाने जेवण. मला वाटतं शाकाहारी असतं इकडं, तर इकडं आहे मटण, तर त्या साईडला मटण असते जेवायला. जेवलो मस्तपैकी आणि ह्यांचं फोटोशूट चालू होतं, बघा तुम्ही इथे दिसतंय तुम्हाला.
ब्लॉगच चालू आहे. तो बघणार आहे इकडे, तो बघणार. सुट्टी नाही. हे हात जरा चमकाला. लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. मग प्रोटी भाऊ खुश आहे आज. होय, आमच्यातला पहिला आंबा पडलेला आहे रोहितचा. रोहित रोहित कसं वाटतंय आपलं लग्न होत आहे? आ? रोहित रोहित हास हास. हा उचला रे. आ!
कडक सिरीज होत्या हो. माझा अजून जरा बॅटरी चार्जिंग पाहिजे होती. काय गे?
वा मानसं वा अपराधं विहितमभूतं वा सर्वमेतत्क्षमस्व. प्रेमे परा नाचतो आईसा देव गणेश तो वरवरा पूया सदा मंगलम शुभमंगल सावधान. गंगा देवोनिया वाघरा मधुपर्क पूजन करा अंतःपरा ते भरा दृष्टा दृष्ट वधूवरान करता दोघे करा उभी उभी वाजंत्री बहु मंगलम शुभमंगल सावधान.
ए थांबा रे, शिस्तीत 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 शिस्तीत. उनका काय नाही.
हे दीड तास पॅकिंग करायला असं आमच्या कागदावर हे करू नको.
खाली बघ, हे खाली बघ. रोहित नाव, Rohit नाव घ्या आता.
Is it okay?
रोहित पटकन नाव घ्या.
आता बसा की खाली आणि ह्याच्या उभा राहा परत. बस की फोटो घेऊन सांगायच्या आधी सगळं आवर नाव घे.
बर्थडे बर्थडेचे व्हिडिओ आहेत माझ्याकडे अजून. पब्लिक थांबलंय.
अगरबत्तीच्या वाट्यात सासर माहेरची खूण, रोहितरावांचं नाव घेते जाधवांची सून.
हा आता बघ रोहितला माणसाला या ओळखलं काय? ए, ए चोरणार ना चोरणार ना. लग्न आता झालेलं आहे, बघू शकता हे कसं जेव्हा चड्डीवर फिरायला लागलं गाडी आमचं. चला पॅकअप झालेलं आता. चला पॅकअप झालंय. ब्लॉग इथे एंड करतो. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.